Jagruti Pawar madam, Jagruti Pawar madam.
Hello Hello मागचं जेव्हा सेमिनार झालं किरण दादांचं तेव्हा आम्ही सहज आलो होतो. माझे मिस्टर संतोष पवार, आधी मी नाव सांगते माझं, सौ जागृती संतोष पवार. आम्ही नाशिकमध्ये राहतो आणि आमचे क्लासेस आहेत. तर क्लासेसमध्ये राहत असताना आम्हाला स्टॅमिना जो असतो खूप जास्त लागतो शिकवत असताना वगैरे. तर मी किरण दादांकडे मागचं सेमिनार अटेंड केलं होतं, पण माझी पण अशीच अवस्था होती. मला चहा खूप आवडतो, म्हणजे मी खूप वेळ चहा पिते, क्लासहून आली गेली तरी. मग दोन दिवसांनी मी त्यांच्या व्हिजिट दिली होती त्यांच्याकडे, आम्ही गेलो, माझे मिस्टर मला घेऊन गेले. पण मग मी पूर्ण तेव्हा इथून गेल्यानंतर पूर्णपणे अशी कॉन्फिडंट झाली होती की मी चहा सोडू शकते असं. आता मी फोर्टी सेवन एज आहे माझं आणि मला ना बी पी जो होता एकशे साठ एकशे सत्तर असा वाढतच होता. पण मी खरोखर खूप घाबरलेली होती आणि मला सगळेच म्हणायचे की चहा सोड चहा सोड, पण माझं काही सुटत नव्हता. मग मी सेमिनार अटेंड केल्यावर जेव्हा रसाहारविषयी दादांनी सांगितलं तर मला तो पॉईंट खूप आवडला. पण नंतर मग ते निमा कसं करायचं वगैरे, पण मला भीतीच होती काही झालं तर काही होईल का, पण काही नाही. म्हणजे जसं त्यांनी सांगितलं फॉलो केलं मी पंधरा दिवस बरोबर, म्हणजे सतरा तारखेपर्यंत केलं. आणि मग त्या दिवशी जेवायचं होतं संध्याकाळी, पण मग दादांनी सांगितलं होतं ज्या दिवशी आपण थोडंच खाणार पहिल्या दिवशी तरी. मग नंतर पंधरा दिवसानंतर पण आम्ही आता कच्चा आणि पक्का असं जे सांगितलंय तसं आम्ही फॉलो करतोय. तर माझं वजन जे आहे आधी होतं सेवन्टी एट एज होतं जेव्हा मी एस आर सुरू केला तेव्हा, तर माझं वजन आता सेवन्टी थ्री झालेलं आहे. आणि मी आता यापुढे सुद्धा जसं सा दादांनी सांगितलंय त्याप्रमाणे मी करणार आहे. आणि चहा सुटला यात मला तो खूप आनंद वाटतोय. म्हणजे इथं जे बसले सर्वजण चहा सुटू शकतो. मी खूप वेळा चहा प्यायची, तुम्ही पण म्हणजे सोडा, कारण कसं आहे आपलं शरीर ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपण जर फिट असतो तर देवाचं पण काम करू शकतो, आनंदाने कुठे जाऊ शकतो आणि इतरांना पण चांगल्या गोष्टी सांगू शकत असतो. कारण आपल्यामध्ये जर एनर्जी नसेल, आपण चांगले राहू शकत नसतात, तर आपण इतरांना काय सल्ले देणार आहे असं. म्हणून दादांचे मी खूप खूप आभार मानते. हां हां बी पी जो आहे ना तो एकशे वीस झाला माझा, म्हणजे खूप होता एकशे सत्तर, तर बी पी पण नॉर्मल झालेला आहे.
हो, टाळ्या टाळ्या.
आणि जे दादांचे आई वडील आहेत, आई तर माझी फ्रेंडच होती, पण आमचा असा कधी विषय नाही झाला होता.
काय बुवा दादा कुठे असतात काय, आई गेल्यानंतर मला दा दादा आत्ता म्हणजे भेटले असं. आणि वडील जे आहेत दादांचे ते पण आमच्या वडिलांसारखेच आहे. पण बघा, मार्ग जो मिळतो ना त्याला वेळ लागतो आणि आपण ज्यावेळेस पोहोचतो त्यावेळेस ती करण्याची वेळ असेल, म्हणून मी तिथपर्यंत पोहोचली. आणि यापुढे पण भगवंताचं काम आणि हे सगळे जे दादा करताय ते खूप चांगलं आहे, ते मला आवडलंय. Thank you.